सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे ठाणे शहरातील टोईंग व्हॅन व्यवस्थापनाला पूर्णत स्थगती देण्यात आली आहे वाहतूक विभागातील भ्रष्टाचार आणि नागरिकांवरील अन्यायाविरोधात लढा देत त्यांनी ठोस पुरावे सादर केले अजय जया यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की नवीन टेंडर प्रक्रियेत पारदर्शकता नसेल तर कायदेशीर लढाई आणि जनआंदोलन छेडले जाईल त्यांच्या या यशस्वी प्रयत्नांमुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला आहे अजय जया यांनी या विषयाची संपूर्ण माहिती दिली आहे ते नक्की ऐका आणि तुमच्या भागामध्ये जर बेकायदेशीर टोईंग व्हॅन सुरू असेल तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा नमस्कार मी अजय जया गेल्या अडीच वर्षापासून टोईंग व्हॅन विषयावरती सातत्याने पाठपुरावा मी करत आलो आता टोईंग चे जे अग्रीमेंट आहेत जे डी सी पी साहेबांनी विनय कुमार राठोड यांनी केलं होतं ते संपुष्टात आलेली आहे आणि बेकायदेशीरपणाने त्यांनी एक्सटेन्शन सुद्धा दिलं होतं ते सुद्धा आता संपुष्टात आलेली आहे याचा पाठपुरावा केल्यानंतर आता टोईंग व्हॅन ठाण्यामध्ये पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे आता पुढचं याच्यामध्ये ते कदाचित नवीन एसओपी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर प्रमाणे नवीन एसओपी पी काढतील आणि परत टेंडर करतील किंवा अग्रीमेंट प्रमाणे त्यांचं नवीन टेंडर काढून एग्रीमेंट करतील असं असताना आता मला डी सी पी साहेबांना आणि इतर लोकांना मी पत्रव्यवहार केलेले आहेत संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा मी पत्रव्यवहार केलेले आहेत याच्यामध्ये माझं प्रामुख्याने मागणी अशी आहे की टोईंग व्हॅन सध्या बंद आहे गेल्या पाच तारखेपासून हा बंद आहे तर तुम्ही बघू शकता टोईंग व्हॅन बंद असताना सुद्धा ठाण्यात कुठेही वाहतुकीला मोठा अडथळा झालेला नाही म्हणजे बाईक उचलून जे ते भासवतात की वाहतुकीला अडथळा निर्माण होतो म्हणून आम्ही बाईक उचलून त्याचं टोईंग टोईंग व्हॅनचा वापर करतो याचा काही फायदा दिसत नाही म्हणजे टोईंग व्हॅन नसलं तरीही महानगरपालिकेमध्ये किंवा ठाण्यात जी परिस्थिती आहे ते तशीच असणार आहे तर हाँ टोईंग कशा करता के ले हाँ पड़े हा ले हाँ टोईंग वॅन कशाकरता केलं जातं हा पूर्णपणे भ्रष्टाचार आणि त्याच्यामध्ये पैसा लुटण्याचा हा कारोबार आपण वारंवार दाखवलेला आहे त्याचा पुरावे सुद्धा आपण दिलेला आहे आता हा टोईंग वॅनचा मेन प्रॉब्लेम असा आहे की थर्ड पार्टीला ते अग्रीमेंटमध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे म्हणजे ते टोईंग वॅनचे जे मालक आहेत ते त्यांच्या पोरांना ठेवून ते पैसे वसुली करतात आणि ते पोलीस असण्याचं भासून किंवा त्यांच्याबरोबर संगणमताने ते पैसे लुटत आहे हे आपण कित्येक वेळा सिद्ध केलेलं आहे तर आता आपली मागणी अशी आहे की थर्ड पार्टी इन्व्हॉल्वमेंट लॉ अँड ऑर्डर किंवा कायदेशीर प्रक्रियेमध्ये कुठेही त्यांना करता येत नाही आणि जरी ते यांनी केलं तर ते बेकायदेशीर आहे त्याचप्रमाणे माझं एकदम पहिला मागणी याच्यामध्ये आहे की ठाणे महानगरपालिका आणि ट्रॅफिक डिपार्टमेंट संगत मताने त्यांनी आम्हाला दाखवावं प्लॅन्स दाखवावं की कुठे पार्किंग आहे कुठे नो पार्किंग आहे याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं की या ठिकाणी या एरियामध्ये हा पार्किंग झोन आहे हे नो पार्किंग आहे याचं स्पष्टीकरण द्यावं लोकांपर्यंत माहिती पोच पोहोचवल्यानंतर त्यांनी टोईंगचं परत वीएग्रीमेंट किंवा टेंडर प्रोसेस चालू करावं समजा त्यांनी त्याचा पहिलाच चालू केलं म्हणजे त्यांचा हेतू काय आहे हे आपल्याला क्लिअर समजून येणार आहे आणि टोईंग व्हॅन सध्या बंद आहे पुढे ते चालू करण्याचा फिरात मध्ये आहे आणि त्याच पद्धतीने ते बेकायदेशीर टेंडर काढायचा प्रयत्न जरी करतील तर आम्ही कोर्टात जायची जा, तयारी ठेवलेली आहे आणि आमची तयारी पूर्ण झालेली आहे जर समजा त्यांनी अग्रीमेंट बेकायदेशीरपणाने केलं कोर्टात सुद्धा जाऊ आणि रस्त्यातली लढाई सुद्धा आम्ही लढू गेल्या टायमाला काय झालं की डी सी पी साहेब जे होते विनय कुमार राठोड त्यांनी सांगितलं ते अॅग्रीमेंट झालेले आहेत म्हणून मला काही रद्द करता आलं नाही आणि नवीन डी सी पी साहेब जे आले त्यांनी मला आश्वासन दिलं की अॅग्रीमेंट जेव्हा त्यांचं संपेल त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावरती निर्णय घेऊ आता अॅग्रीमेंट संपलेलं आहे आता निर्णय त्यांना क्लिअर आहे की हा बेकायदेशीर आहे अकाऊंटेबिलिटी म्हणजे ज्या काही गोष्टी ते करत आहेत त्याचं सर्वसामान्य नागरिकांनी त्यांना देई त्यांचं बनतं त्या पद्धतीने जे जे प्रश्न आम्ही उपस्थित करतोय पहिला तर आम्हाला पार्किंग नो पार्किंगची जागा तुम्ही राखीव करून द्यावी त्यानंतर टोईंग व्हॅन ठाण्यामध्ये चालू करावं आणि टोईंग व्हॅन बंद असताना सुद्धा कुठलाही प्रॉब्लेम आम्हाला दिसून येत नाही तर टोईंग व्हॅन आता बंद आहे बेकायदेशीरपणाने समजा टोईंग व्हॅन चालू असेल कुठेही तर तुम्ही आम्हाला माहिती द्या आम्ही त्याचा पाठपुरावा करून किंवा आम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी करू आता हे पत्र आहे त्याच्यामध्ये हे आम्ही पाठपुरावा केल्यानंतर एक याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन्ड आहे हे पत्र आहे हा विशाल शाह जी आहे हे, हे, हे माझ्याकडे आले होते यांचे गाडी नो पार्किंगमध्ये पार्क करत असताना त्यांचं जे प्रॉब्लेम झालं तेव्हा आम्ही त्याचा पाठपुरावा केल्यानंतर त्यांना पत्र दिलं त्या पत्रामध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की के एसओपी पी प्रमाणे ते कारवाई करतील आणि गेल्या पाच तारखेपासून म्हणजे पाच तारखेपासून डिसेंबरपासून हे बंद करण्यात आलेलं आहे तर हे पुरावे म्हणून तुम्हाला माहिती देतो मी आता आणि सातत्याने याचा पाठपुरावा करू आणि ठाण्यातील नागरिक म्हणा किंवा जे कोण सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी ही लढा यशस्वीपणाने लढून आपण एका प्रकारे हुआ, हुआ आ, हे अॅग्रीमेंट रद्द झाल्यावर संपल्यावर आपण ते बंद करण्यात जिंकलोय आणि पुढेही हे बेकायदेशीर जे अॅग्रीमेंट करायचा प्रयत्न करतील तर आम्ही रस्त्यावर पण आंदोलन करू आणि त्याचप्रमाणे कायदेशीर प्रक्रियेमध्ये पण आपण जाऊ धन्यवाद